अत्यंत उत्तम परिस्थिती पाथरी शहरात आहे. जुनेद भैया दुराणीचा या ठिकाणी नगराध्यक्षाचा अर्ज दाखल केला आहे. त्यांच्यासोबत 23 नगरपालिकेचे सदस्याचा बी अर्ज या ठिकाणी दाखल केला. आणि 2001 पासून तसं तर 1985 पासून नगरपालिकेमध्ये 4 वेळेस मी नगराध्यक्षपद या ठिकाणी पाथरी शहराचं राहिलेलो आहे. आणि आज बी पाथरीची जनता सगळं जाती धर्म व्यापारी लहान मोठे लोक हे माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नगरपालिकेचे पैकी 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 मेंबर मला निवडून देत असतात. आणि मला आशा आहे की हे बारीने सुद्धा 23 पैकी 23 मेंबर काँग्रेस पक्षाचे माझ्या नेतृत्वाखाली निवडून येणार.
काय मुद्दे आहेत जे घेऊन जाणार आहात जनतेमध्ये?
नाही, जनतेमध्ये सातत्याने आता हे 4 वर्ष प्रशासक आहे आणि विशेष करून 3 वर्षापासून शिवसेना शिंदे गटाचे प्रशासक या ठिकाणी नगरपालिकेवर बसविलेला आहे आणि त्यांनी फार शहराची अवस्था फार दुर्गंध केलेली आहे. शहरामध्ये जे मूलभूत सुविधा आहेत त्याच्यापासून नागरिक वंचित झालेले, उदाहरण पाणी पुरवठा असेल, स्वच्छता असेल, दिवाबत्ती असेल, घरकुलाचे हप्ते देण्याचे काम असेल, अनेक अडचणी हे नगरपालिकेमध्ये निर्माण केलेले आणि हे नगरपालिका निवडणुकीनंतर 3 डिसेंबरपासून पूर्ववत आणण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू.
पक्षाने सर्वप्रथम बाबाजानी साहेबाच्या पाथरीतील लोकांचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो की त्यांनी एवढी मोठी पक्षाने माझ्यावर या ठिकाणी जबाबदारी टाकलेली आहे. मी ह्याच्या आधीही नगराध्यक्ष राहिलेलो आहे. नगराध्यक्षपदाचा काम करण्याचा अनुभव या ठिकाणी मला आहेत. 5 वर्ष गटनेता म्हणून या ठिकाणी मी काम केलेलं आहे. नगरपालिकामध्ये प्रशासनावर कसं काम करायचं, कसं अधिकाऱ्यांकडून काम घ्यायचं, कसं जनतेचे काम करायचे हे सतत मी मागील 10 वर्षापासून करत आलेलो आहे. आणि जनतामध्ये आम्ही प्रत्येक निवडणुकीत विकासाचे मुद्दा घेऊन आम्ही निवडणुकीत लढलो, तर आम्ही जनतामध्ये विकासाचा मुद्दा, नवीन पाणी पुरवठा योजना, बाजारपेठ, शादीखाने आणि शहरामध्ये कसं आम्हाला शहराला पुढे नेता येईल ह्या सर्व मुद्दे घेऊन आम्ही जे आहे भविष्यात जनतामध्ये जाणार आहे. आणि मला खात्री आहे की जनता आम्हाला जे वेळोवेळी जे आम्हाला साथ देत आलेली आहे यावेळेस पुन्हा आम्हाला जनता साथ देईल आणि पैकीची पैकी नगरसेवक आमची या ठिकाणी निवडून येईल.